नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण प्रकरण 2 भारतीय समाजाचे वर्गीकरण अभ्यासणार आहोत. भारतीय समाजाचे स्थूलमानाने भौगोलिक फरक, सामाजिक, सांस्कृतिक वैशिष्ट्यांच्या आधारे ढोबळमानाने तीन विभागात वर्गीकरण केले आहे. 1 आदिम समुदाय, 2 ग्रामीण समुदाय, 3 शहरी समुदाय. अशा तीन भागामध्ये भारतीय समाजाचे वर्गीकरण केले आहे. आदिवासी जमातींची संस्कृती, भाषा, अर्थव्यवस्था व धर्म वैशिष्ट्यपूर्ण आहे. आदिवासी लोक तुलनेने अलिप्त राहतात. ग्रामीण व शहरी समाजाची तुलना केली असता आदिवासी जमाती सामाजिक व आर्थिकदृष्ट्या मागास समजल्या जातात. तर ग्रामीण आणि शहरी समाजामध्ये भौतिक पर्यावरण, जीवन पद्धती, नियम, मूल्ये, धार्मिक श्रद्धा, जातीव्यवस्था, वर्गव्यवस्था या साऱ्याच बाबतीत भेद आढळतो. शहरी समाजामध्ये उद्योगक्षेत्र, सेवा क्षेत्र यासारख्या बिगर कृषी क्षेत्रांचा समावेश होतो. तथापि या तिन्ही विभागामध्ये सातत्याने आंतरक्रिया होत असतात. या तिन्ही विभागामध्ये वर्गीकरण करताना समुदाय, समाज हे शब्द समान अर्थाने वापरले जातात. या तीन विभागापैकी आज आपण भारतातील आदिम समुदाय हा विभाग अभ्यासणार आहोत. या पाठामध्ये आदिम समुदाय, ग्रामीण समुदाय, शहरी समुदाय या तिन्ही समुदायांच्या व्याख्या, त्यांची वैशिष्ट्ये, त्यांच्या असणाऱ्या समस्या व त्यावर केलेल्या उपाययोजना यांचा अंतर्भाव होतो. या दृष्टीने हा पाठ आपल्याला अभ्यासावायचा आहे. आपण आता पहिला मुद्दा अभ्यासणार आहोत. पहिल्या समुदायाकडे जाणार आहोत. पहिला समाज भारतातील आदिम समुदाय, आदिम समाज. आदिम समाज ही संज्ञा आदिम लोकांच्या किंवा जमातीच्या समुदायासाठी वापरली जाते. भारतीय समाजातील आदिम लोकसंख्या ही भारतीय समाजाचा एक महत्त्वाचा विभाग आहे. आदिवासी या संज्ञेचे अनेक अर्थ आहेत. आदिम लोक हे भारतातील मूळचे रहिवासी आहेत, त्यामुळे त्यांना आदिवासी असे म्हटले जाते. त्यांना आदिम जमाती, वन्य जमाती, पहाडी इत्यादी नावाने संबोधले जाते. भारत खरं तर हा विविधतेने नटलेला देश आहे. या खंडप्राय देशात मानवी समूहांच्या भाषा, पेहराव, धर्म, चालीरीती इत्यादी बाबत विविधता आढळते. आदिवासींची ही स्वतंत्र जीवन पद्धती आहे. त्यांची स्वतंत्र वैशिष्ट्यपूर्ण जीवनशैली आहे. त्यांची विविधता त्यांच्या पुरती स्वतंत्र आहे आणि या स्वतंत्रतेतूनच त्यांचं वेगळेपण आपल्याला जाणवतं.
असं म्हटलं जातं की आर्यांच्या आगमनापूर्वी भारतात आदिवासी टोळ्या होत्या. यातील काही आदिवासींनी आर्यांशी मिळते जुळते घेतले, तर काही आदिवासी टोळ्या व आर्यामध्ये युद्ध झाले. आर्यांकडून पराभूत झालेल्या टोळ्या दुर्गम भागात निघून गेल्या, डोंगरदऱ्यात राहू लागल्या आणि म्हणून त्यांना गिरिजन म्हणतात. मूळचे भूमिपुत्र म्हणून आदिवासींना भूमिजन म्हणतात. ते अरण्यात राहतात म्हणून त्यांना अरण्यक म्हणतात. इंग्रजांच्या काळात त्यांना प्राणीपूजकही म्हणत. डॉक्टर घुर्ये यांनी तर त्यांना तथाकथित मूळचे रहिवासी व मागासलेले हिंदू असे म्हटले आहे. तसेच ते वनात राहतात म्हणून त्यांचे वनवासी, वन्य जमाती म्हणूनही त्यांचा उल्लेख केला जातो. भारतीय राज्यघटनेने आदिम लोकांसाठी अनुसूचित जमाती ही संज्ञा वापरली. भारतीय राज्यघटनेतील कलम 366-25 नुसार अनुसूचित जमातींचा संदर्भ आला आहे. राज्यघटनेतील कलम 342 नुसार अनुसूचित केलेले समुदाय म्हणजे अनुसूचित जमाती होय. भारतीय राष्ट्रपतींनी जाहीर केलेली अनुसूचित जमातींची वैशिष्ट्ये, आदिम गुणवैशिष्ट्ये, भौगोलिक अलिप्तता, वैशिष्ट्यपूर्ण संस्कृती, व्यापक समुदायाशी संपर्क साधताना येणाऱ्या मर्यादा, आर्थिक मागासलेपण याशिवाय या वैशिष्ट्यांच्या माध्यमातून अनुसूचित जमातींचा संदर्भ प्रामुख्याने या कलमाच्या माध्यमातून दिलेला आहे. याशिवाय आदिवासींना ठक्कर बाप्पा यांनी आदी प्रजा असेही म्हटलेलं आहे. डॉक्टर घुर्ये यांनी तथाकथित मूळचे रहिवासी असेही म्हटले आहे. एकूणच आदिवासींच्या संज्ञेचा अर्थ आपण पाहताना आपल्याला लक्षात येतं की आदिवासी प्राणीपूजक आहेत, भूमिजन आहेत, मूळचे रहिवासी आहेत, मागासलेले हिंदू म्हणून त्यांचा उल्लेख केलेला आढळून येतो, वनवासी म्हणून त्यांचा उल्लेख आढळून येतो, अरण्यात राहतात म्हणून अरण्यक असं म्हटलेलं दिसून येतं, तसेच गिरीपर्वतात राहतात म्हणून गिरिजन म्हटलेलं दिसून येतं. या अर्थावरून आपणाला आदिवासींचा पूर्ण बोध होत नाही. आपण पुढे काही व्याख्यांच्या आधारे आदिवासींचा अर्थ अभ्यासणार आहोत. आदिवासींच्या व्याख्या प्रामुख्यानं या गिलीन आणि गिलीन यांची व्याख्या एका विशिष्ट भूप्रदेशात राहणाऱ्या, समान बोलीभाषा बोलणाऱ्या, समान सांस्कृतिक जीवन जगणाऱ्या आणि अक्षर ओळख नसलेल्या स्थानीय समूहांचे एकत्रीकरण म्हणजे आदिवासी समुदाय होय, अशी गिलीन आणि गिलीन यांनी केलेली व्याख्या आहे. तसेच भारतीय समाजशास्त्रज्ञ आंद्रे बेताई, यांनी ज्या समाजाच्या विशिष्ट भाषिक मर्यादा व सुनिश्चित राजकीय मर्यादा आहेत अशा समाजाला आदिम समाज असे म्हणता येईल असे म्हटले. तसेच या भारतीय समाजशास्त्रज्ञाने सामाजिक शास्त्रातील वर्गवारी इतकी बदललेली आहे की या वर्गांची स्पष्ट व्याख्या करणे अर्थहीन आहे असेही म्हटलेले आहे. आदिवासी समुदायाबद्दल या दोन व्याख्यांच्या आधारे आपल्याला निश्चित असा अर्थबोध होत नाही. वस्तुतः आदिवासी कुणाला म्हणावे, आदिवासी समाजाबाबतच्या असणाऱ्या अर्थाच्या बाबतीतल्या त्यांचा पूर्ण बोध करणं वस्तुतः योग्य ठरत नाही. या दृष्टीनं आज काळाचा विचार जर केला तर आदिवासी ग्रामीण आणि शहरी या समाजामध्ये सातत्यानं संपर्क आल्यामुळे आदिवासी म्हणजे नेमकं कोण हा प्रश्न आपल्याला पडतो आणि मग त्याचं उत्तर शोधत असताना आपल्याला पाश्चात्य राष्ट्रातल्या सांगितलेल्या आदिवासींच्या ज्या व्याख्या आहेत त्या व्याख्याऐवजी भारतीय समाजशास्त्रज्ञांचा सुद्धा मागोवा घ्यावा लागतो. आंद्रे बेताई हे एक भारतीय समाजशास्त्रज्ञ आहेत. तसेच त्यांच्याबरोबरच दुसरं नाव प्रामुख्यानं पुणे विद्यापीठात प्राध्यापक असणारे भौमिक देशमुख यांनी आदिवासींच्या बाबतची असणारी संकल्पना स्पष्ट केलेली आहे. ते म्हणतात, आदिवासी ही एक व्यापक संज्ञा आहे. व्यापक अर्थाने बहुजिनसी, वांशिक आणि आदिम गटांचा यामध्ये समावेश होतो. हा भारतातील महत्त्वपूर्ण अल्पसंख्याक लोकसमूह आहे. तसेच हार्डिमन यांच्या मते आदिवासी म्हणजे वासतिक काळात समान कर्म असलेल्या लोकांचा गट होय. एकूणच आदिवासी या व्याख्यावरून आपल्या लक्षात येतं की या व्याख्यांच्या आधारे आदिवासींच्या बाबतीत विशिष्ट भूप्रदेशात राहणाऱ्या, समान बोलीभाषा बोलणाऱ्या, अक्षर ओळख नसलेल्या, विशिष्ट संस्कृती असणाऱ्या लोकांचा समूह, स्थानीय गटांचं एकत्रीकरण म्हणजे आपण आदिवासी समुदाय असे म्हणू शकतो. या पाठामध्ये L. M. Lewis यांची एक व्याख्या आहे. ते म्हणतात, आदिम समाजाचे आकारमान लहान असते. त्यांच्या सामाजिक, कायदेशीर व राजकीय संबंधांना स्थळ व काळाच्या मर्यादा असतात. या समाजाची वैशिष्ट्यपूर्ण नैतिकता व धर्मव्यवस्था असते व संबंधित पैलूंबाबत व्यापक दृष्टिकोन असतो. एकूणच आपण हार्डिमन यांची, भौमिक देशमुख यांची, गिलिन व गिलिन यांची, L. M. Lewis यांची, आंद्रे बेताई यांची त्या व्याख्या अनुभवल्यानंतर, या व्याख्यांच्या मागोवा घेतल्यानंतर आपल्याला असं लक्षात येतं की विशिष्ट भूप्रदेशात राहणारा, समान जीवन जगणारा, समान सांस्कृतिक सामाजिक जीवन जगणारा, अक्षर ओळख नसलेल्या, निरक्षर असलेल्या समूहांचं एकत्रीकरण म्हणजे आदिवासी समुदाय होय. भारतात जगातील एकूण लोकसंख्येच्या मानाने भारताचा आदिवासींच्या बाबतीत दुसरा क्रमांक लागतो. प्रथम क्रमांक हा आफ्रिकेचा आहे. सन 2011च्या जनगणनेनुसार भारतात आदिम लोकसंख्या 8.2% आहे. अनुसूचित जमातीच्या सूचीनुसार भारतात 414 जमाती आहेत. एकूणच त्यामध्ये बदल घडलेले दिसून येतात. नवीन सर्वेक्षणानुसार असं म्हटलं जाते की भारतात 8.6% म्हणजे जवळपास 10 कोटी लोकसंख्या ही आढळते. अनुसूचित जमातींच्या सूचीमध्ये भारतात सध्या जवळपास 461 या आदिवासींच्या जमाती आढळतात, असाही निष्कर्ष समाजशास्त्रज्ञ आलेले दिसून येतात. एकूण आधी आपण पाठाच्या पुढील भागात जात आहोत. पाठाच्या पुढील भागात भारतीय आदिवासींची भौगोलिक विभागणी हा घटक येत आहे. समाजशास्त्रज्ञ LP विद्यार्थी यांनी भारतातील आदिवासींची 5 प्रकारात विभागणी केली आहे. यासाठी परिस्थितिकीय, सामाजिक, आर्थिक, प्रशासकीय, वांशिक इत्यादी निकषांचा आधार घेतला आहे आणि त्यांनी या 5 प्रकारात, 5 विभागात भारतातील आदिवासी जमातींचं वर्गीकरण केलेलं आढळते. प्रथमतः आकडा 1 तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल की प्रदेश, स्थान, आदिम जमातींची नावे असे स्तर केलेले आहेत. पहिला हिमालय, याचे 3 उपप्रदेश आहेत. अ ईशान्येकडील हिमालय प्रदेश, आ हिमालयाचा मध्य प्रदेश, ई वायव्येकडील हिमालय प्रदेश. या हिमालयामध्ये आढळणाऱ्या आदिम जमातींची नावे गारो, खासी, जैंता, नागा, मिझो, खासा, लेपचा, गाडी ह्या आदिवासी जमाती हिमालयात आढळतात. 2 मध्य भारत. मध्य भारतामध्ये बिहार, झारखंड, पश्चिम बंगाल, ओडिसा, मध्य प्रदेश आणि छत्तीसगड. भारतातील 55% अधिक आदिम लोक याच भागात राहतात. मध्य भारतात गोंड, संथल, मुंडा, हो, ओरओन, बिरहोर या आदिवासी जमाती आढळतात. 3 पश्चिम भारत. यामध्ये राजस्थान, गुजरात, महाराष्ट्र, गोवा, दादरा आणि नगर हवेली या प्रदेशात जवळपास 1 कोटी इतकी आदिम लोकांची संख्या आहे. पश्चिम भारतात भिल्ल, कातकरी, वारली, बैना या आदिम जमाती आढळतात.
4. दक्षिण भारत. यामध्ये आंध्र प्रदेश, तेलंगण, तामिळनाडू, कर्नाटक आणि केरळ. भारतातील एक षष्ठांश आदिम लोकसंख्या दक्षिण भागात आढळते. दक्षिण भारतात तोडा, कोटा, इरुला, बदागा, चेंचू, कुरुंबा ह्या आदिवासी जमाती आढळतात. 5. बेटे. बंगालच्या उपसागरातील अंदमान आणि निकोबार बेटे, अरबी समुद्रातील लक्षद्वीप बेट या बेटामध्ये अंदमानी, निकोबारी, ओंगे, जरावा, सेंटिनलीज या आदिम जमाती आढळतात. अशा प्रकारे भारतीय आदिम जमातींचे वर्गीकरण LP विद्यार्थी यांनी 5 प्रकारात केलेले आढळते.